आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे गेल्या वेळी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी मनापासून जीव लावून काम केलं होतं आणि तर आता शिवसेनेच्या वाघांची त्याच्यामध्ये भर पडली आहे त्यामुळं अनेकांच्या पोटात दुखायला लागला अनेक जण देशाची निवडणूक आहे लोकसभेची निवडणूक आहे याचं भान सोडून वेगवेगळ्या वेग वैयक्तिक ठिकाणवर घसरायला लागलेले आहेत अगदी तोल सुटल्यासारखा विरोधकांना समोर पराभव दिसत असल्यामुळे त्यांचा तोल सुटल्यासारखी विधानं येतात आज सुद्धा फार हास्यास्पद एक विधान ज्याचं सखेल आश्चर्य वाटावं असं खेड तालुक्यामध्ये करण्यात ता आलं आणि कळम मध्ये मी येऊन बोलत असताना मला अभिमानानं सांगावं वाटेल कळमकर हे सगळं मान्य करतील वाहतूक कोंडीतून सुटका झाली आपली बायपास सुरू झाला दोन हजार दो ला निवडून दिल्यानंतर त्याची वर्क ऑर्डर झाली त्यानंतर टेंडर झालं कामही पूर्ण झालं आणि झालं का नाही बायपास सुरू हा सुरू होत असताना आपला प्रमुख जिल्हा मार्ग तेरा ते कळम कानडे वस्ती वेतळ मंदिर हा रस्ता आपण करून घेतला पंचवीस लाखाचा इथला समोरचा बस स्टॉप आहे स्मशानभूमीला दहा लाख रुपये दिले ही काम आपण करतो पण विरोधकांना मात्र कावी झालेली असल्यामुळे ती त्यामुळे त्यांना कुठलंच काम दिसत नाही आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की देशाची निवडणूक ही सर्वसामान्य शेतकऱ्यांचा प्रश्न आहे सर्वसामान्य युवकांचा प्रश्न आहे आपण सगळे शेतकऱ्याची लेकर लोकसभेची आपलं मतदान तेरा मेला तेरा मेला मतदान करत असताना आपल्याकडे एक संधी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलं या संविधानानं एक संधी दिली आहे गेली पाच वर्ष ज्या केंद्र सरकारने आपल्याला आपल्या तोंडाला पानं पुसली शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भाव दिला नाही त्याला जाब विचारण्याची संधी दिली तो दिवस आहे तेरा मे आणि संधी आहे ती मतदानाची विचार करा दोन मे कांद्याला चाळीस रुपये पंचेचाळीस असतो तीन मे ला निर्यात बंदी होते आणि कांद्याचा भाव दहा बारा रुपये वर हो येतो खतांच्या ज्या वारेमाप किमती वाढलेल्या आहेत खतांच्या गोणींवर मान्य पंतप्रधानांचा फोटो होता पण खताच्या किमती वाढत असताना खताची सबसिडी पन्नास हजार कोटी रुपयांनी कमी करण्याचं पाप या मोदी सरकारने केलं होतं सर्वसामान्य युवकांना दोन कोटी रोजगार वर्षाला मिळणार हे आश्वासन होतं पण आज जर बघितलं आपण तर त्र्याऐंशी टक्के सुशिक्षित बेरोजगार आहेत त्र्याऐंशी टक्के तिसरीकडे जेव्हा आपण चीनची धोका बघतो तेव्हा देश तीन बाजूनी चीन या देशानं वेढला गेलेला आहे पाकिस्तानातल्या ग्वाघर बंदरापासून तर खाली श्रीलंकेपर्यंत अंबोटाटा बंदरापर्यंत आणि ही निवडणूक या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही महागाईचा विचार केला तर दोन हजार चौदा ला गॅस सिलेंडर किती रुपये होत ताई चारशे रुपये होता आता किती झाला आता अकराशे रुपये झाला गॅस सिलेंडर चारशे रुपयाचा अकराशे रुपये झाला दोन हजार चौदा ला चाळीस हजार रुपये जर एखाद्याचा आपल्या नातेवाईकाचा पगार असेल एक लाख दहा हजार झालाय का झाला कुणाचा आपला पगार नाही वाढत पेट्रोल वाढत साठ रुपये एकशे दहा रुपयापर्यंत पेट्रोल आपल्या शेतमालाचा भाव वाढला का सोयाबीन शेतमाला तेराला चार हजार चार हजार ने आज किती घालतोय चार हजार चार हजार नेच घालतोय खताच्या किमती वाढल्या मजुरी वाढली या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी आपल्याला आता जाब विचारावा लागेल आणि हे कुठलेही मुद्दे विरोधकांकडे याच कोणतंही उत्तर नाही महायुतीच्या उमेदवारांकडे याच उत्तर नाही आणि त्यामुळे वैयक्तिक टीकेवर घसरण्याचं त्यांचा तोल सुटल्यासारखा हा प्रयत्न प्रत्येक वेळी सुरू आहे नाही तर विचारा ना महायुतीच्या उमेदवारांना महागाईच्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे नेमकं शेतकऱ्यांच्या शेतमाला जेव्हा कांद्याची निर्यात बंदी लादली गेली तेव्हा आपण नेमके कुठे होतात दुधाला दहा ते बारा रुपये नुकसान लिटर मागे होते होत तर त्याविषयी आपण नेमका काय आवाज उठवला आणि असं असताना मोठमोठे नेते सांगतात की अमोल कोलेला पाडायला पाडून दाखवणार आणि मग दादा मला खरंच आश्चर्य वाटतं का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोनदा येतात एक उपमुख्यमंत्री नागपूर मु, उपमुख्यमंत्री चार वेळा बारामती उपमुख्यमंत्री दहा बारा आणखी आणखी बरेच दिवस येतील एवढे ये सगळे मंत्री जर एका शेतकऱ्याच्या पोराला पाडायला येत असतील तरी माझी नाही ही, ही तुमच्या विश्वासाची ताकद आहे आणि परवा परवा विरोधी उमेदवारांनी एक विधान केलं उमेदवारी अर्ज भरल्यानंतर विधान केलं होतं की दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे परवा मी काहीतरी विधान केलं ऐकलं की ही त्यांची शेवटची निवडणूक आहे आणि माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला खरोखर हा प्रश्न पडला सुरेश भाऊ की शेवटची जर निवडणूक असेल तर सर्वसामान्य मतदारांना फार मोठा प्रश्न पडणार आहे <laughs> म्हणजे मी दोन हजार एकोणीसला सांगित होत बायपास सुरू होणार मी आता आल्यानंतर आम्ही मुलाने सांगतो ना बायपास सुरू केला का नाही जर शेवटची निवडणूक असेल तर नंतर मतदारांकडे यायचंच नाही तर काम होणार कशी <laughs> त्यामुळे हा एक महत्वाचा जो मुद्दा आहे पण त्याही पेक्षा दुसरा महत्वाचा मुद्दा आहे सुरुवातीला बदला त्यानंतर त्यांची शेवटची निवडणूक जर पंधरा वर्षात ठोस आणि भरीव काम उभं राहिलं असतं तर अशी सहानुभूती घेण्याचा केविलवाना प्रयत्न करावा लागला नसता आणि त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे काही तुम्हाला सुरेश हो तुम्हाला फार चांगलं पटल म्हणजे सगळीच निवडणूक मी माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन ही देशाची निवडणूक आहे देशाच्या शेतकऱ्यांसाठी आवाज उठवायचा देशातल्या युवकांसाठी आवाज उठवायचा याचा कुठे विचार होत नाही आणि म्हणूनच तुम्हाला शब्द द्यायला आलोय मेरा मेला निवडणूक आहेत तुतारी वाजवणारा माणूस आहे आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आहे चिन्हा समोरचं बटन दाबून शरद चंद्रजी पवार साहेब मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचे हात बळकट करा आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाच्या या लढ्याला साथ मिळू द्या तुम्हाला कळकळीची विनंती करतो तेरा मे ला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाखवून तुमच्या मतांचा आशीर्वाद पाठीशी असू द्या दोन हजार एकोणीस ला तुम्ही विश्वास दाखवल्यानंतर दिल्लीच्या ताखता समोर शिरूर लोकसभा मतदारसंघाचा महाराष्ट्राचा स्वाभिमान कधीही गेल्या पाच वर्षात झोको दिला नाही आणि तो यापुढेही झोको देणार नाही एवढा तुम्हाला शब्द रेके थांबतो धन्यवाद जय शिवराय